Namskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत अशी अंडा bhurji. नेहमीसारखीच अंडा bhurji आहे, पण चव मात्र एकदम ढाब्यासारखी येणार. ढाब्यावाले इथे अंडा bhurji बनवतात तर तिकडे आवाज येतो आणि ते काय दक्षता घेतात ते पाहूया. तर अंडा bhurji बनवण्यासाठी इथे मी एक 5 अंडे घेतले आहेत. हवं तर अंडे फोडून एका भांड्यात घालून त्यात थोडीशी मिरीपूड आणि चवीनुसार मीठ घालू शकता. आता अंड्यासाठीचे साहित्य पाहूयात. तर 3 कांदे असे बारीक चिरलेले, त्यानंतर 1-2 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली, सोबतच घेतले आहे 3 ते 4 लसण पाकळ्या बारीक चिरून घेतले, काप करून घेतले आणि अर्धा ते पाव इंच आल्याची सुद्धा अशी बारीक काप करून घेतले. त्यानंतर घेतले 2 टमाटे. टमाटे सुद्धा मी अशी बारीक चिरून घेणार आहे. सोबतच मुठभर चिरलेली कोथिंबीर. आता bhurji बनवायला घेऊयात. तर गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालायचे आवश्यकतेनुसार तेल. तेल थोडंसं जास्त घालायचं. मी इथे 2 मोठे चमचे एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर चिरून घेतलेला कांदा घालूयात आणि कांदा तेलात चांगला असा परतवून घेऊयात. अंडा bhurji आहे म्हणून थोडंसं तेल जास्त घालायचं. कांदा थोडासा परतला की मग यात घालूया बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची. मिरची कांद्यामध्ये मिक्स करून चांगली परतवून घेऊयात आणि आता घालूयात कट करून घेतलेले बारीक लसण आणि आल्याचे काप. लसूण आले सुद्धा यात चांगले मिक्स करून घ्यायचे. ते सुद्धा एक 2 ते 3 मिनिटं कांदा, मिरची, लसूण आले चांगलं परतवून घ्यायचं. आता हे परतल्यानंतर यात घालूया आता चिरून घेतलेला टमाटा आणि टोमॅटो सुद्धा मस्त असं कांद्यामध्ये एकजीव करून परतवून परतवून घ्यायचा. टमाटा मऊ पडेपर्यंत चांगला परतवून घ्यायचा. इथे आपण कुठेही अजून मीठ घातलेले नाहीये, तरीसुद्धा कांदा असा चांगला मऊ पडेपर्यंत परतवून घ्यायचा. आता एक पाव चमचा एवढी हळद घालून घेतली, अर्धा चमचा एवढं धनेपूड, त्याचबरोबर 1 चमचा एवढी लाल मिरची पूड आणि सोबतच घालूया एक पाव चमचा एवढा गरम मसाला. आता पावडर मसाले सुद्धा यात मिक्स करूया. यातच घालूया चवीनुसार मीठ आणि चांगलं कांद्यामध्ये परतवून घेऊयात. मस्त असं हे परतल्यानंतर आता तेल सुटेपर्यंत टमाट्यामध्ये हे पावडर मसाले परतवून घेतले.
आता घालूया यात अंडे. तर अंडे मी असे डायरेक्ट फोडून यात घालते. तुम्ही हवं तर अंडे एका भांड्यात फोडून घेऊ शकता. ढाब्यावाले डायरेक्ट असे हवे तेवढे अंडे फोडून घेतात. 3 ते 4 अंड्याची bhurji बनवायची तर तेव्हाच ते कढईत फोडतात. तसेच आपण डायरेक्ट इथे अंडं फोडले. आता मात्र दक्षता घ्यायची आहे, ती गॅस थोडा मध्यम आचेवर करायचा आणि मस्त असं हे उलथाण्याने अंडं असं मॅश करायचं. हे पहा, आपण पाहिलं असेल की अंडा bhurji जेव्हा ढाब्यावर बनते तेव्हा तिचा खूप आवाज येतो आणि त्या आवाजाच्या नादानेच आपल्यालाही वाटतं की ते अंडा bhurji dhaba आहे म्हणून, कारण अंड खाली लागलंही नाही पाहिजे आणि ते अंड तळलंही गेलं पाहिजे, म्हणून एकसारखं हे मॅश करायचं उलथाण्याने आणि खरपूस होईपर्यंत, कढईला लागेपर्यंत हे अंडा आपल्याला असं परतवून परतवून घ्यायचं आहे. तर हे पहा, मस्त अशी अंड्याची bhurji dhaba स्टाईलमध्ये तयार झाली आहे. खायलासुद्धा हिची चव एकदम ढाब्यासारखीच येते. खानदेशात खिचडीसोबत मस्त अशी अंड्याची चटणी बनवली जाते किंवा अंड्याची bhurji बनवली जाते. तयार आहे आपली अंडा bhurji. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच चटपटीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.